1,50,000 तास ध्यान झाल्यानंतर काय झाले? दादाजींचे ध्यानातील अनुभव भाग 6. बापूजींच्या दिव्यदृष्टीने UFO Divya विमानाचे आकार व रंग कसे आणि का? परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बापूजी युनिव्हर्सच्या आकाराचे वर्णन करताना बापूजी आपल्या ब्रह्मांडाच्या स्पीडबद्दल पण सांगतात. ते म्हणतात, आपले संपूर्ण ब्रह्मांड 250 किलोमीटर प्रति सेकंद या वेगाने फिरत आहे. जी गोष्ट गोल गोल फिरते तिचा आकार एकदम गोलाकार नसतो, तर तो अंडाकृती असतो. तसेच आपले गॅलॅक्सी म्हणजे आकाशगंगा ही महागॅलॅक्सीच्या भोवती फिरत असते, सुपर मॅसिव्ह ब्लॅक होलमध्ये, कारण तो त्यांचा क्रिएटर आहे. पूर्ण गॅलॅक्सीचा एक आकार आहे आणि तो अंडाकृती आहे. अनंत भैया विचारतात, जर आपण दुरून बघितलं तर गॅलॅक्सी कसा दिसतो? पांढऱ्या ठिपक्यासारखा की काळ्या ठिपक्यासारखा की अजून दुसरा कोणता कलर दिसतो? याला उत्तर देताना बापूजी म्हणतात, त्यांचे वेगवेगळे कलर असतात. सगळ्या गॅलॅक्सीचे म्हणजेच आकाशगंगांचे रंग वेगवेगळे असतात आणि त्यांचे कलर कॉम्बिनेशन्स पण वेगवेगळे असतात. अनंत भैया विचारतात, फक्त आपल्याच युनिव्हर्सचे वेगवेगळे रंग असतात की दुसऱ्या युनिव्हर्सचे पण वेगवेगळे रंग असतात? बापूजी म्हणतात, ग्रेट युनिव्हर्समध्ये जेवढे पण युनिव्हर्स येतात, म्हणजेच सायन्सच्या समांतर युनिव्हर्सबद्दल बोलत असतो, त्या प्रत्येक युनिव्हर्सचे कलर कॉम्बिनेशन्स वेगवेगळे आहेत. बापूजी म्हणतात, मी जेव्हा वरती ग्रेट युनिव्हर्समधून बघतो तेव्हा जेवढे युनिव्हर्स फिरत आहेत त्यांचे करोडो प्रकारचे रंग आणि कॉम्बिनेशन्स आहेत. तिथून पुढे ग्रेट युनिव्हर्समध्ये जरी गेलो तरी वेगवेगळे कॉम्बिनेशन्स दिसतात. अनंत अनंत मल्टिव्हर्समध्ये पण वेगवेगळे कलर आणि त्यांचे कॉम्बिनेशन्स आढळतात. ते परम लाईटचे बनलेले आहेत. अनंत भैया विचारतात, बापूजी, तुम्ही या गोष्टींवरून जेव्हा बघायला सुरुवात केली तेव्हा तुमच्या मनात शंका आली नाही की हे चुकीचे असू शकते? बापूजी म्हणतात, जर तुम्ही परत परत तीच गोष्ट पाहत असेल तर शंका कशी येईल? खाताना पिताना जर सतत वरचीच दुनिया दिसत असेल तर ते खरेच वाटते. अनंत भैया म्हणतात, बापूजी, तुम्हाला कधी वाटले की ब्रह्म सत्य आहे आणि जगत मिथ्या आहे, हे जग खोटे आहे आणि वरची दुनिया खरी आहे?
बापूजी म्हणतात, मी ही दुनिया खोटी आहे असे कधीच म्हणालो नाही. ही 5 तत्वांची दुनिया आहे. शंकराचार्य जसे म्हणतात ब्रह्म सत्य जगत मिथ्या असे मी म्हणत नाही. अनंत भैया, बरोबर आहे. हे आमच्यासाठी सर्वसामान्य माणसाला हे खोटेच वाटणार. बापूजी म्हणतात, हे बघा, हे एक ब्रह्मांड स्थूल वतन आहे, त्याच्यावरती सूक्ष्म वतन आहे, तेथे देवी देवता राहतात. या धरतीच्या वर 7 लोक आणि खाली 7 पाताळ लोक आहेत. पाताळ लोकांमध्ये असुर राहतात आणि देवता वर राहतात. अनंत भैया म्हणतात, बापूजी, सामान्य माणसाला असे वाटते की जे डोळ्यांनी दिसते तेच खरे आहे आणि जे दिसत नाही ते खोटे वाटते. बापूजी म्हणतात, शास्त्रामध्ये सुद्धा 14 लोकांचे वर्णन केलेले आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाचे पण वर्णन आहे. प्रतिपल अनंत अनंत ब्रह्मांड बनतात आणि बिघडतात, हे पण शास्त्रात सांगितलेले आहे. परलोक पुनर्जन्म या पुस्तकात ही माहिती दिलेली आहे. अनंत भैया विचारतात, बापूजी, तुम्ही ज्यांना एलियन्स म्हणतात ते कसे दिसतात? त्यांचा आकार कसा असतो? बापूजी म्हणतात, बघा, एलियन्स हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मी जेव्हा त्यांना बघितलं तेव्हा ते परमतत्वांचे जे UFO Divya विमान आहे ते घेऊन आलेले होते. कोणी 5, कोणी 10 तर कोणी 50 पण आहेत. कारण जगात हे सगळे अस्तित्वात आहेत. त्यातील काही जण आपल्या धर्तीवर निरीक्षण करण्यासाठी येतात. अनंत भैया विचारतात, त्यांचा रंग कसा असतो बापूजी? बापूजी म्हणतात, त्यातील बरेचसे गोलाकारच असतात. अनंत भैया, म्हणजे राऊंड आकाराचे असतात? बापूजी म्हणतात, हां, ते नेहमी गोलामध्येच राहत असतात. अनंत भैया, म्हणजे आपल्या माणसांसारखा त्यांचा रंग असतो, लांब हात पाय वगैरे? हे वेगवेगळ्या प्रकारचे बनलेले असतात, पण बरेचसे गोलाकारच असतात. अनंत भैया विचारतात, ते एक डॉट स्वरूपात असतात की 1 फूट, 2 फूट, 5 फूट असे असतात? याला उत्तर देताना बापूजी म्हणतात, बघा, हे एलियन संकल्पाने छोटे मोठे होऊ शकतात. त्यांचे शरीर हे परमतत्वांचे बनलेले असते. अनंत भैया विचारतात, जर 10 UFOमधील एलियन्स तुम्हाला भेटायला आले तर त्यांचा शेप कसा असेल? एकाच गोलात ते 10 जण येतील ना?
अनंत भैया विचारतात, त्यांची साईज काय असेल हे मी जाणून घेऊ इच्छितो. अनंत भैया विचारतात, त्यांची साईज काय असेल हे मी जाणून घेऊ इच्छितो. बापूजी म्हणतात, हे बघा, ते स्वतःला छोटे मोठे करू शकतात. ते एका फुटाचे पण होऊ शकतात, तसेच 10 फुटांचे पण होऊ शकतात. ते आपल्या संकल्पाने सर्व गोष्टी बदलू शकतात. अनंत भैया म्हणतात, बापूजी, जेव्हा तुम्ही या सर्वांना पहिल्यांदा बघितलं तेव्हा ते कोणत्या रूपात होते आणि तुम्हाला कसे समजले की ते एलियन्स आहेत? याला उत्तर देताना बापूजी म्हणतात, ही खूप जुनी गोष्ट आहे. जेव्हा 98 साली मी युनिव्हर्सचे 16 कलेचे ज्ञान फळ्यावर शिकवत होतो तेव्हा हे मी सर्व काही बघत होतो. अनंत भैया म्हणतात, मग त्यांनी तुमच्याशी काही संपर्क केला का? तुमच्याशी काही वार्तालाप, निरोप दिला का? बापूजी म्हणतात, सुरुवातीला 1998 सालच्या आसपास आपल्या आश्रमात कितीतरी UFO आलेले होते. सुरुवातीला 1998, 99, 2000पर्यंत ते येत होते. अनंत भैया, ते तुमच्याशी काही बोलले का? काही मेसेज दिला का? बापूजी म्हणतात, ज्यावेळी मी फळ्यावर युनिव्हर्सचे ज्ञान देत होतो त्यावेळी हे लोक येऊन मागे बसत होतो असे मी जाणले. साधारण 99, 2000, 2001चा तो काळ होता. अनंत भैया विचारतात, बापूजी, आजपर्यंत आपण हे सांगितले नाही? बापूजी म्हणतात, मी हे कोणाला सांगितले नाही, कारण कोणीही ही गोष्ट मानायलाच तयार नाही. त्यावेळी हे सर्वांनाच नवीन होते. अनंत भैया म्हणतात, हो, म्हणजे 20 वर्षापूर्वी गोष्टच वेगळी होती. बापूजी म्हणतात, 1999, 2000 साली मी त्यांच्याशी म्हणजे एलियन्सशी बोलत असे. ते येत पण होते. ते संभाषण करत होते का? नाही, ते ज्ञान ऐकण्यासाठी येत होते, तर काही जण निरीक्षण करण्यासाठी धर्तीवर येत होते. जेव्हा मी युनिव्हर्सचे ज्ञान शिकवत होतो त्यावेळेला ते मागे येऊन बसत होते आणि शांतपणे पूर्ण लक्ष देऊन सर्व ज्ञान ऐकत होते. ते दुसऱ्या ब्रह्मांडातून, दुसऱ्या सोलर सिस्टीममधून किंवा दुसऱ्या गॅलॅक्सीमधून सुद्धा आलेले असतील. जेव्हा मी पूर्ण युनिव्हर्सचे ज्ञान देत होतो त्यावेळी ते ज्ञान ऐकण्यात ते रुची घेत होते. या लोकांनी आपले ज्ञान खूप ऐकलेले आहे. सूक्ष्म जगतात त्यांनी ते इतरांना दिलेले पण आहे. अनंत भैया विचारतात, बापूजी, त्यांनी तुम्हाला असे नाही सांगितले का की बापूजी आपण जे करताय ते बरोबर आहे किंवा त्यात अजून काही बदल केला पाहिजे? बापूजी म्हणतात, नाही, त्यांच्याकडे ते ज्ञानच नाही, तर ते मग मला कशाला सल्ला देतील? परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning life meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।